नमस्कार मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत छावा या चित्रपटाबद्दल. तुम्ही गेले 8-10 दिवस, 15 दिवस छावा या चित्रपटाबद्दल बरंच काही ऐकलं असेल, सोशल मीडियावर बघितलं असेल. काही गोष्टी त्याच्यावर विरोधात झाल्या, काही गोष्टी समर्थनाच्या आल्या आणि चर्चा सोशल मीडियावर खूप सारी चालू आहे. आज आपण आपल्या चॅनलवर चर्चा करणार आहोत छावा या चित्रपटाबद्दल. चित्रपटाबद्दल बोलायचं झालं म्हणजे आधी आपण सुरुवातीला चित्रपटाबद्दलच बोलू आणि मग चित्रपटातल्या कथानक आणि सगळ्या स्टोरीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करूया. काही जणांचं मत काय आहे आणि मग आपल्याला चित्रपटाबद्दल काय वाटतं. चित्रपट जसा संभाजी महाराजांचा इतिहास हा कुठलाच किंवा शिवाजी महाराजांचा इतिहास हा तासा 2 तासाच्या पिक्चरमध्ये सगळा दाखवला जाईल हा शक्यच नाही. तो दाखवण्यासाठी बरेच प्रयोग झाले, आजपर्यंत बरेच पिक्चर आले, नाटक आले आणि खूप साऱ्या सिरियली देखील आणण्याचा प्रयत्न केला गेला, सिरियल देखील झाल्या आणि त्यामुळं तो इतिहास 2 तासांमध्ये बसेल हा कधीच हे शक्य होणं मला मुश्किल वाटतं. पण डिरेक्टरनं केलेला जो प्रयत्न होते त्या प्रयत्नाच्या अर्थी आजपर्यंत जेवढे पिक्चर निघाले संभाजी महाराजांच्यावर किंवा शिवाजी महाराजांच्यावर असतील निघाले असतील, खास करून संभाजी महाराजांच्यावरचे पिक्चर, तर या पिक्चरमध्ये हा पिक्चर मला थोडा उजवा वाटतो, थोडा चांगला वाटतो. याच्यामागचं कारण असं की जो इतिहास आहे आपला, जो आपल्या संभाजी महाराजांचा, आपल्या संभाजीराजांचा इतिहास आहे, हा इतका प्रचंड मोठा आहे की त्याला त्या पद्धतीनं दाखवणं प्रेक्षकांसमोर हे खूप महत्त्वाचं. म्हणजे या पिक्चरची सुरुवात जी संभाजी महाराजांची एंट्री दाखवलेली आहे युद्धाला जाताना, त्यावेळेला त्यांनी घातलेले सगळे जो पेहराव असेल किंवा ते सगळं युद्ध दाखवलं असेल, ते किती मोठ्या प्रमाणावर किती चांगल्या पद्धतीनं दाखवलं हे आपण सगळ्यांनी पिक्चरमध्ये बघितलं असेल. तर ते मला असं वाटतं की खूप चांगला प्रयत्न डिरेक्टर्सचा आहे की हा छान पद्धतीनं अशा लढाया आपल्या मराठा सैनिकांच्या ज्या शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी या महाराष्ट्रात लढल्या, ह्या सगळ्यांसमोर आणणं आणि ते आजच्या तरुण पिढीला, नव्या पिढीला हे सगळ्यांसमोर मांडणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की हे चांगला, अतिशय चांगला प्रयत्न डिरेक्टर्सनं केलेला आहे, सगळ्या टीमनं केलेला आहे चित्रपटाच्या. आणि तो प्रयत्न आम्हाला खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रमाणात मला असं वाटतं की जसं त्यांनी एंट्री सुरुवातीची खूप छान पद्धतीने घेतली, शस्त्रास्त्रांचा वापर त्यांनी खूप चांगला घेतला. काही पद्धतीनं असंही होतं की काही शस्त्र असे वाटले आम्हाला की त्रिशूल घेऊन एक सीन दाखवला आहे, गदा घेऊन एखादा सीन दाखवला आहे आणि तो सीन असा होता की तो आम्हाला कधी किंवा आमच्या कुठल्या रिसर्चमध्ये संभाजी महाराजांनी किंवा शिवाजी महाराजांनी अशी शस्त्र वापरली कधी जाणवत नाही. म्हणजे गदा वापरली गेली पण त्याचे काही वेगवेगळे पद्धतीची गदा होती, ती जी दाखवली गेली सोन्याची वगैरे, अशी काही गदा आपल्या इतिहासात कधी आपल्याला दिसली नाही. सगळे हत्यारं असे होते. सोशल मीडियावर अजून एक चर्चा जास्त पद्धतीने आहे की संभाजी महाराजांची तलवार 60 किलोची होती.
थोडं लॉजिक लावलं तर आपल्याही लक्षात येतं की शस्त्रास्त्र जी आपण चालवणार असतो ही जेवढी हलकी होतील तेवढी चालवण्यासाठी सोयीस्कर असतात आणि सोपी असतात. आणि हा इतिहासात बऱ्याच ठिकाणाची नोंदी आहेत की इतिहासात शिवाजी महाराजांची तलवार असेल किंवा संभाजी महाराजांची तलवार असेल किंवा कुठल्याही सैन्याची तलवार असेल, जेवढी चपळ पद्धतीनं त्याला वापरता येईल तेवढी वापरण्यासाठी ती हलकी असावी लागते. त्यामुळे 60 किलोची तलवार आहे हे सगळं तसे चर्चेला अर्थ नाही आहे. मग ते एक शस्त्रास्त्राच्या बाबतीत आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पिक्चर पूर्ण जो दाखवला गेला ह्याला स्टोरी लाईन्स अजून चांगल्या पद्धतीनं करता आली असती, जी केली गेली नाही असं आम्हाला वाटतं. जेणेकरून संभाजी महाराजांचा इतिहास त्यांनी जवळजवळ एक 2 तासाच्या पिक्चरमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की थोडं अजून जास्त वेळ करता आला असता, 3 तासाचा पिक्चर करता आला असता किंवा सिक्वल 2 पार्ट्समध्ये करता आला असता. म्हणजे साऊथमध्ये असे फिल्म्स खूप साऱ्या होतात. म्हणजे तो पिक्चर बघताना खूप वेळा असं वाटलं की बाहुबली किंवा जे हे काय बिग बजेट फिल्म्स सगळ्या दाखवल्या जातात आपल्यासमोर, ह्या फिल्मसारखा फील देखील त्या पिक्चरला डिरेक्टरना दिला होता. हे खूप छान होतं. डिरेक्टरना डिरेक्टर्स लिबर्टीच्या नावाखाली खूप साऱ्या गोष्टी खपवल्या, ते आता आपण ॲक्सेप्ट करून चालू की ठीक आहे. पण एकूण सगळ्या टेक्निकल गोष्टी बघितलं तर म्युझिकचा वापर खूप छान पद्धतीने केला आहे. म्हणजे सगळे सीन अंगावर येतात. संभाजी महाराजांच्या मृत्यूचा सीन तर खूपच अंगावर, म्हणजे आम्ही थिएटरमध्ये बघत असताना सगळेच खूप प्रचंड भावूक झाले होते. त्याला म्युझिकचा फील इतका छान दिला की प्रत्येक सीन त्यांनी चांगल्या पद्धतीनं कव्हर करायचा प्रयत्न केला, साऊंडमध्ये म्युझिकमध्ये भरून घ्यायचा प्रयत्न केला. गाणे सगळे छान आहेत, गाण्यांना देखील छान पद्धतीनं केले. प्रत्येकानं आपली भूमिका खूप छान केलेली आहे. चित्रपटामध्ये संभाजी महाराजांची भूमिका केलेले विकी कौशल असोत किंवा येसुबाई राणीसाहेबांची भूमिका केलेली रश्मिका मंदाना असो, यांनी खूप छान भूमिका केली. आता शेवटी हा प्रश्न पडतोच की बॉलिवूडची फिल्म आहे, एखादा मराठी कलाकार चालला असता, आणि याच्यावरही खूप सारे सोशल मीडियावर चर्चा चालली आहेत की बॉलिवूडच्या फिल्ममध्ये मग संभाजी महाराजांची भूमिका करायला तुम्हाला मराठी भूमिका करणारा एखादा कलाकार मिळाला नाही का, रश्मिकासारखी साऊथमधून आलेली हिरोईन का तुम्ही निवडली, मराठी हिरोईन निवडता आली असती, अशा देखील चर्चा झाल्या. तर शेवटी ते डिरेक्टर्स अँगल काय असेल तो त्यांनी ते निवड केली असेल. आणि बाकीचे जेवढे काही मराठी कलाकार होते, काही हिंदी कलाकार होते, यांनी देखील त्यांच्या सैन्यातले वेगवेगळ्या भूमिका खूप छान पद्धतीने केल्या. म्हणजे हंबीरराव मोहितेंची भूमिका असेल, ज्योत्याजी केसरकरांची भूमिका असेल, ही खूप छान सगळ्यांनी केली. या भूमिकेबद्दल म्हणजे सगळ्यांच्याच एकंदरीत पूर्ण भूमिकेबद्दल अगदीच प्रभावी भूमिका सगळ्यांनी केल्या होत्या. त्यानंतर मला असं वाटतं की फिल्म म्हणून जी स्टोरी होती त्या स्टोरीबद्दल थोडं आता मी बोलावं असं म्हणलं तर खूप काही दाखवता आलं असतं, पण ते दाखवलं गेलं नाही. असं एक काही जणांचं म्हणणं आहे की संभाजी महाराजांच्या एकूणच आयुष्यातलं जे स्ट्रगल होतं ते म्हणजे त्यांच्या राज्याभिषेकापासून शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर ते पूर्ण राज्याभिषेकानंतर त्यांचं पूर्ण 9 वर्षाचं जे आयुष्य होतं, या आयुष्यात त्यांची खूप चांगली एक स्ट्रगल त्यांचं खूप मोठ्या लेवलचं होतं. तर ते दाखवणं थोडं अजून दाखवणं महत्त्वाचं होतं असं वाटतं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनी केलेल्या लढाया काही अर्थी वेगवेगळ्या भागात दाखवायचा प्रयत्न केला गेला आणि तो चांगला होता. वेगवेगळ्या म्हणजे जालनाची लढाई दाखवली, कोकणातल्या काही लढाया दाखवल्या, नाशिकच्या लढाया दाखवल्या, म्हणजे ह्या वेगवेगळ्या भागात त्यात देखील थोडं डायरेक्टर्स लिबर्टी वापरली आहे आणि ती तशीच असेल का नाही हे संशोधनाचा विषय आहे की लढाया तशाच झाल्या का अजून काही झाल्या, पण याच्यावर इतिहासकाराने खूप छान मांडणी करून ठेवलेली आहे. तर ती मांडणी आपण वाचू शकतो पुस्तकांमध्ये. दुसरी गोष्ट अशी होती की फिल्ममध्ये सुरुवातीला ज्यावेळेला पिक्चर चालू होतो त्यावेळेला पहिली लढाई बुऱ्हाणपूर लुटलेली दाखवतं आणि त्या पिक्चरच्या सुरुवातीनंतर संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी काही पोर्तुगीज आले असताना संभाजी महाराजांना इंग्लिशमध्ये सांगतात की Raigad is taking care of you. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आजपर्यंत कुठल्याच संभाजी महाराजांच्या सिरियल्समध्ये किंवा याच्यामध्ये संभाजी महाराज इंग्लिश बोलतायत हे कधी दाखवलं गेलं नाही, पण आत्ता त्या निमित्ताने ह्या पिक्चरमध्ये ही मला आवडलेली गोष्ट होती की संभाजी महाराज इंग्लिशमध्ये बोलतायत. आणि हा अभ्यासाचा मुद्दा आहे खरं तर की संभाजी महाराजांना वयाच्या 17व्या वर्षी जवळजवळ 15 ते 16 भाषा यायच्या, त्यांच्यावर त्यांचं प्राभुत्व होतं. इंग्रजांसोबत किंवा पोर्तुगीजांसोबत ते इंग्लिशमध्ये बोलायचे. संस्कृत पंडित होतेच संभाजी महाराज, ज्यांनी वयाच्या 14व्या वर्षी जवळ बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला त्यावेळेला संस्कृतमध्ये. तर ही अभ्यासाची गोष्ट आहे, आजच्या सगळ्याच तरुणांनी ती गोष्ट घेतली पाहिजे. अजून एक छान मुद्दा घेतला की त्या पूर्ण पिक्चरमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस संभाजी महाराज बोलत असतात आपल्या मावळ्यांसोबत, त्यावेळेला संभाजी महाराज म्हणतात की ही लढाई फक्त एका धर्माची नाही आहे, ती सगळ्यांची आहे. स्वराज्य आपल्याला स्थापन करायसाठी सगळ्या धर्मांना जातींना एकत्र घेऊन लढायचं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे असं मला वाटतं. आणि तो डिरेक्टरने दाखवला हे त्याबद्दल खरंच त्यांचं आभार मानलं पाहिजे की कारण संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल बऱ्याच वेळेला अनेक गोष्टी बोलल्या जातात, त्यांना धर्माच्या चौकटीत अडकवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यावर आरोप देखील केले जातात. ही महत्त्वाची भूमिका होती. त्यानंतर संभाजी महाराजांनी एक छोटासा सीन दाखवला गेला. खरं तर ती घटना खूप मोठी आहे आणि खूप त्यातून शिकण्यासारखं आहे, आजच्या पिढीनं बघण्यासारखी आहे. तर ती घटना अगदी 2 मिनिटाची दाखवली, ती म्हणजे अन्नोजी दत्तो मोरोपंत पिंगळे आणि ह्या सगळ्या कारकुनांना हत्तीच्या पायाखाली दिलं संभाजी महाराजांनी. त्यावेळेला संभाजी महाराज त्यांनी जे काही भोगलं असेल, म्हणजे एकदा त्यांना माफी दिली होती, नंतर पुन्हा त्यांना सक्रिय करून घेतलं आणि मग संभाजी महाराजांनी जे काही भोगलं, त्यांच्याबद्दल जे काही कटकारचना झाली, संभाजी महाराजांना मारायचा प्रयत्न केला गेला, जेवणातून विष घालण्याचा प्रयत्न केला गेला, हे सगळंच या सगळ्या कारकुनांनी केलं गेलं. आणि हे स्वतःवर जोपर्यंत येत होतं संभाजी महाराजांच्यावर तोपर्यंत यांनी माफ केलं या कारकुनांना ऐकलं. पण ज्या वेळेला या कारकुनांनी सोयराबाईंना हाताशी धरून अकबराला पत्र लिहिलं की स्वराज्य तुम्ही ताब्यात घ्या आणि आम्ही तुमचे कारकून म्हणून राहू, तर ह्या वेळेला संभाजी महाराजांना हे कळलं की हे स्वराज्यावर आत्ता आले. आणि त्यावेळेला संभाजी महाराजांनी निर्णय घेतला की या सगळ्या गद्दार सगळ्या कारकुनांना ते हत्तीच्या पायखाली त्यांनी त्यावेळेला दिली. तर याचा थोडा अजून मोठा प्रसंग दाखवता आला असता, याच्यावर अजून जास्त प्रकर्षानं बोलता आलं असतं, दाखवता आलं असतं डिरेक्टरचं, ते एक दाखवणं खूप मदत होतं असं मला वाटतं. याच प्रसंगात अजून एक थोडा आधी सोयराबाईंना पान खाताना दाखवलेलं आहे. सोयराबाई राणीसाहेब या पान खाताना दिसत आहेत. आता खरं तर इतिहासात अशी कुठं नोंद आहे का नाही शोधावं लागेल, पण मला असं वाटतं की बऱ्याच इतिहासकारांच्या लेखनात हे नक्की आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन नव्हतं, ना संभाजी महाराजांना व्यसन होतं. काही इतिहासकारांनी संभाजी महाराजांच्याबद्दल हे लिहिलं की ते व्यसनी होते, बाईच्या नादाला लागले होते, हे काही इतिहासकारांनी लिहिलं जाणीवपूर्वक. पण खरंच संशोधन झालं त्यावेळेला शिवाजी महाराजांना सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन नव्हतं असं सांगितलं गेलं. तर सोयरा राणे साहेब बसतात आणि सगळ्यांसमोर त्या सगळ्याच मंत्र्यांसमोर बसून पान खात्याला एक सीन दाखवला. तर याच्याबद्दल थोडं इतिहास संशोधकांनी बोललं तर हे खूप चांगलं होईल असं मला वाटतं. तर संशोधनात असं काही आलं असेल तर. एक महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की मी असं म्हटलं तसं की संभाजी महाराजांना मारलेलं दाखवलं, जवळजवळ अर्धा तास तो सीन दाखवला. संभाजी महाराजांवर केलेले हाल, त्यांच्यावर झालेल्या पहिलं आक्रमण झालं त्यांच्यावर, ते सापडले, त्यानंतर त्यांना जे काही त्रास दिला गेला, हा पूर्ण एक अर्धा तासाचा पूर्ण एक त्याला वेळ दिला गेला. संभाजी महाराज जगले कसे दाखवण्यापेक्षा संभाजी महाराजांना मारलं कसं दाखवण्यामध्ये बऱ्याच जणांचा एक असा हेतू असतो दाखवण्यासाठीचा. असं काही इतिहासकारांचंच मत आहे की संभाजी महाराजांच्याबद्दल त्यांचा संघर्ष, जीवनाचा संघर्ष न दाखवता तरुणांना आजच्या त्यांचं मारले कसे, त्यांना कसा त्रास दिला गेला, आणि मग त्याच्याबद्दल 2-3 मत आहेत काही लोकांचे. काही लोकांचं मत असं आहे की ते औरंगजेबांना मारलं, त्याच्यासाठी, त्याच्या स्वार्थासाठी धर्माच्या बाबतीत धर्म त्यांनी बदलावा म्हणून मारलं. काही जणांचं मत असं आहे की त्याला मनुस्मृतीच्या आधारावर शिक्षा दिली गेली, त्या वेद पठण वगैरे केल्यामुळं त्यांना पकडून देण्यात आलं. हे सगळं दोन्ही बाजूचे मतप्रवाह आहेत. आणि काही जणांचं मत असं देखील आहे की स्वराज्य रक्षक होते, कारण स्वराज्याच्या खजिन्याबद्दल बुऱ्हाणपूरमध्ये जे लुटलं गेलं याच्या खजिन्याबद्दल संभाजी महाराजांना विचारणा झाली आणि म्हणून संभाजी महाराजांना औरंगजेबानं मारले. असे काही 2-4 याच्याबद्दलचे मतप्रवाह आहेत. आता इतिहास हा वेळोवेळी वेगवेगळ्या संशोधनातून बदलत असतो, त्याचे जसे पुरावे सापडत तसे इतिहासाचा अभ्यास बदलत असतो. तर त्यातला कुठला तरी एक मुद्दा खरा असेल, पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रवासामध्ये संभाजी महाराजांचं एकूणच आयुष्य जे होतं ते खूप संघर्षमय आयुष्य होतं आणि आजच्या तरुणाईला, आजच्या पिढीला हा संघर्ष दाखवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे असं इतिहासकारांचं देखील मत हेच आहे, काही इतिहासकारांचं आणि आमचंही मत आहे की जर आपण या सगळ्या पिक्चरबद्दल चर्चा करत असू तर संभाजी महाराजांचा एकूण जो प्रवास झाला, संभाजी महाराजांनी लिहिलेली पुस्तकं असतील, संभाजी महाराजांनी लिहिलेले ग्रंथ असतील, हा ग्रंथ बुधभूषण नावाचा ग्रंथ असेल, सात शतक, नखशिखांत, नायिकाभेद असे ग्रंथ लिहिले असतील, कविता रचल्या असतील, तर त्यांचा तो एक संभाजी महाराजांचा स्वभाव किंवा त्यांची ती एक छटा होती त्यांच्या स्वभावाची, तर ती दाखवणं खूप अजून महत्त्वाचं होतं आणि ती थोडं दाखवता आली असती यांना डिरेक्टरला तर ते आम्हाला असं वाटतं की ते बरं आहे. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण पिक्चरमध्ये संभाजी महाराज प्रचंड ॲग्रेसिव्ह, प्रचंड रागीट असे दाखवलेले आहेत, पण संभाजी महाराज हे खूप छान कलाप्रेमी माणूस संभाजी महाराज होते, तर यांच्यावर देखील भाष्य करणं पिक्चरमध्ये गरजेचं होतं असं वाटतं. जर एकूणच पिक्चर खूप छान होता, खूप प्रत्येकानं बघावा असाच पिक्चर आहे, बघावा. आणि मला असं वाटतं की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांनाच की आजकाल असं झालं आहे की इतिहासकार इतिहास लिहितात, तो इतिहास वाचून दिग्दर्शक, लेखक फिल्म बनवतात किंवा नाटक बनवतात आणि आपला जो तरुण आहे, ही नवीन पिढी जी येते आहे, ही पिढी इतिहास पुस्तकात न शोधता तो इतिहास पिक्चरमध्ये शोधायला चालू केलेली आहे. आणि असं जर झालं तर इतिहासकार सांगतील ते खरं न मानता पिक्चरमध्ये जे दिसेल तेच खरं आहे असं येणारी पिढी समजू शकते. तर आपली जबाबदारी मला असं वाटतं की आपण थोडं आपल्या मुलांना इतिहासाच्या सगळ्याच जे काय मतप्रवाह असतील या सगळ्यांचंच वाचन करायला द्यावं, यांचा अभ्यास करायला द्यावा आणि मग त्या तरुण पिढीनं ठरवावं, येणाऱ्या पिढीनं ठरवावं की काय खोटं असेल, काय खरं असेल.
कशात तथ्य वाटतं, कशामध्ये लॉजिक तुम्हाला सापडतं, तर त्या लॉजिकवर इतिहासाचा अभ्यास तरुणाईने करावा आणि इतिहासकारांची पण मदत घ्यावी. यासाठी काही खूप सारे मोठे इतिहासकार आहेत ज्यांनी खूप खूप मोठं साहित्य हे आपल्या राजांच्याबद्दल लिहून ठेवले. आभाळ एवढं मोठं काम असणारा हा आपले हे दोन राजे होते, तर ह्यांचं काम आपण समजू शकतो, बघू शकतो, ऐकू शकतो. तर हे अभ्यास आपण करावा आणि असे चित्रपट येत राहोत. आपल्या मराठी मातीतला महाराष्ट्रीयन म्हणजे आपल्या देशाचा असं म्हणेन की आपण सुपर हिरो असणारे हे आपले राजे आहेत, हे यांच्यावर अजून असे पिक्चर व्हावेत, हॉलिवूडनं ह्या स्टोऱ्या घ्याव्या, हॉलिवूडनं दाखवाव्यात. इतकं मोठं आपलं काम आहे राजांचं, तर हे व्हावं असं आम्हाला वाटतं. आजच्या चर्चेत एवढंच. धन्यवाद.